नमस्कार, मी आहे Rajendra Zende आणि तुम्ही पाहतात थेट वार्ता. आज आपण बोलणार आहोत एका अस्वस्थ करणाऱ्या पण अत्यंत महत्वाच्या प्रश्नावर. आंबेडकरी चळवळीने देशाच्या राजकारणाला दिशा दिली, पण सत्ता मात्र कायम इतरांच्या हातात राहिली. Ramdas Athawale, Jogendra Kawade, Balasaheb Ambedkar यांसारखे नेते आयुष्यभर चळवळ चालवत राहिले, पण राजकीय यशासाठी त्यांना नेहमी प्रस्थापित पक्षांची दारं ठोठवावी लागली. हे का घडतं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे केवळ दलितांचे नेते नव्हते, तर ते भारतीय लोकशाहीचे शिल्पकार होते. संविधानात त्यांनी सर्वांसाठी समान हक्क, स्त्री पुरुष समानता, धर्मनिरपेक्षता, सामाजिक न्याय या मूल्यांना सर्वोच्च स्थान दिलं. पण प्रश्न असा आहे की ज्यांनी संपूर्ण समाजासाठी संविधान दिलं त्यांनाच आणि त्यांच्या विचारांना संपूर्ण समाजाने स्वीकारलं का? उत्तर स्पष्ट आहे, नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर अनेक आंबेडकरी पक्ष उभे राहिले, पण या पक्षांना मतदान मुख्यतः आंबेडकरी समाज, बौद्ध समाज, काही प्रमाणात वंचित घटक यांच्यापुरतच मर्यादित राहिलं. बहुसंख्य समाजाने बाबासाहेबांचा विचार स्वीकारला, पण त्यांच्या नावाने उभ्या असलेल्या राजकीय पक्षांना स्वीकारलं नाही. ही एक मोठी विसंगती आहे. Ramdas Athawale आंबेडकरी चळवळीतील अत्यंत लोकप्रिय नेता, पण संसदेत पोहोचण्यासाठी त्यांना काँग्रेस नंतर भाजप सोबत युती करावी लागली. Jogendra Kawade स्वतंत्र आंबेडकरी राजकारणाचा त्यांनी आग्रह धरला, पण निवडणूक व्यवस्थेत ते टिकू शकले नाही. Balasaheb Ambedkar, बाबासाहेबांचे नातू, प्रखर वैचारिक भूमिका, पण सत्ता मिळवण्यासाठी अखेर प्रस्थापित राजकारणाशी हात मिळवले. प्रश्न असा आहे, ही तडजोड वैचारिक अपयश होती की राजकीय अपरिहार्यता? भारतीय निवडणूक व्यवस्था पाहिली तर फर्स्ट पोस्ट the post, प्रचंड खर्च, जातीय गणित, बहुसंख्य विरुद्ध अल्पसंख्य, या सगळ्यात स्वतंत्र आंबेडकरी पक्षाला बहुमत मिळवणं जवळजवळ अशक्य बनतं. म्हणूनच सत्ता हवी असेल तर, युती निर्णय प्रक्रियेत सहभागी व्हायचं असेल तर तडजोड हीच वास्तवाची सक्ती बनली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र मतदारसंघाची मागणी केली होती. जर स्वतंत्र मतदारसंघ असते तर आंबेडकरी नेतृत्व स्वबळावर निवडून आलं असतं. दलित नेतृत्वावर इतर पक्षांची मक्तेदारी नसती. वैचारिक राजकारण अधिक मजबूत झालं असतं. पण पुणे करारानंतर ही संधी इतिहास जमा झाली. आजही त्याची किंमत आंबेडकरी राजकारणाला मोजावी लागते आहे.
आज प्रश्न असा नाही की आंबेडकरी नेत्यांनी युती का केली. प्रश्न असाही आहे, आंबेडकरी विचार सर्व समाजापर्यंत पोहोचवण्यात आपण अपयशी ठरलो का? जर शेतकरी, ओबीसी, अल्पसंख्याक, मध्यम वर्ग या सगळ्यांना बाबासाहेबांचा विचार आपला वाटला तर उद्याचं चित्र कदाचित वेगळं असू शकतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एका समाजाचे नव्हे तर संपूर्ण भारताचे नेते होते. पण त्यांच्या नावाने चालणाऱ्या राजकारणाला आजही मर्यादांची बेडी आहे आणि ती तोडायची असेल तर फक्त युती नव्हे तर विचारांची युती घडवावी लागेल. अन्यथा समाजातून स्वतंत्र मतदारसंघाची मागणी झाल्यास आश्चर्य वाटायला नको. मी आहे Rajendra Zende. पुन्हा भेटू अशाच वास्तवदर्शी विश्लेषणासह थेट वार्तावर. धन्यवाद.